आमच्याकडे विनोद राठोड आपल्यासोबत आहेत.
दिलंय की.
विनोद, सकाळपासून अत्यंत वादग्रस्त वादळी घडामोडी घडतात. सगळ्यात पहिली घडामोड म्हणजे पाकिस्तानच्या 3 विमानांनी केलेला आपल्यावरची घुसखोरी असेल, त्यानंतर भारतीय लष्करानं दिलेला जबाब असेल, उत्तर असेल, जाताना राजौरी पोस्ट जवळ केलेलं बॉम्ब फेकीचा प्रयत्न असेल, ISIच्या वाढलेल्या हालचाली असतील, दोन्ही देशातले बॉर्डरवरचे विमानतळ बंद करण्याची केलेला धोरण असेल, पायलटांना वैमानिकांना तयार राहण्याचे दिलेले आदेश असेल, गृह मंत्रालय झालेली बैठक असेल, पंतप्रधानांच्या घरी झालेली बैठक, काय नेमक्या वादळी घडामोडी घडत आहेत, पुढे काय होईल?
आज सकाळपासूनच ज्याप्रमाणे पाकिस्तानाकडून भारतीय वायुसेनेचं घुसखोरीचा एक रिपोर्ट आली, त्यानंतर मात्र पाकिस्तान ज्याप्रमाणे खोटं बोलतो त्याला प्रत्युत्तर देण्याचा भारतीय सैनिकांनी प्रयत्न केला आणि भारतीय वायुसेनेने ज्याप्रमाणे जो तयारी केली आहे त्या तयारीच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला आता भीती वाटायला लागली आहे. दिल्लीमध्ये खास करून घडामोडी अनेक प्रकारच्या सुरू आहेत. त्यामध्ये सकाळीच बैठक झाली आणि अजित डोभाल यांच्या नेतृत्वात जी बैठक झाली ती अत्यंत महत्त्वाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये सर्व दलांचे नेतृत्व करणारे जे मोठे अधिकारी होते त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्यानंतर अजित डोभाल आणि राजनाथ सिंग यांची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांनी बॉर्डरवर जी काही परिस्थिती आहे त्याबाबतची सर्व माहिती घेतली आणि आपली तयारी दाखवली. या अनुषंगाने दुसरीकडे जे आहे ते निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखाली तीनही दलांचे नेतृत्व करणारे जे हे महत्त्वाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वात बैठक झाली आणि या बैठकीमध्ये खास करून चर्चा करण्यात आली की ज्याप्रमाणे पाकिस्तानने खोटं बोलून भारतामध्ये विमान घुसवण्याचा प्रयत्न केला तो विमानाला बिमोड करण्यासाठी भारतीय सैनिकांनी, भारतीय वायुसेनेने कसा प्रयत्न केला याबाबतची संपूर्ण माहिती दिली. भारताच्या बाबतीत पाकिस्तानकडून कसं खोटं बोललं जातं यासारखे सर्व माहिती या माध्यमातून दिली. आणि सर्वात महत्त्वाची माहिती बाब म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे अधिकारी त्याचबरोबर राजनाथ सिंग, निर्मला सीतारामन यासारखे अन्य अधिकारी.
नक्कीच नक्कीच आपण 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 अपडेट घेऊया. एक मोठी बातमी येते, पाकच्या घुसखोरीनंतर पंतप्रधानांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. जम्मू काश्मीरच्या सगळ्या भागामध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय. पोलिसांकडून घरातून बाहेर न पडण्याच्या स्थानिकांना सूचना देण्यात आल्या आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, पाकिस्तानच्या कारवाईनंतर लोकांना घरातच थांबा, जम्मू काश्मीरमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात येतो. या क्षणाची मोठी बातमी, पोलिसांकडनं, प्रशासनाकडनं, लष्कराकडनं सूचना देण्यात येत आहे स्थानिकांना की घरातनं बाहेर पडू नका. दरम्यान दिल्लीत 2 वादळी बैठका सुरू आहेत. सर्व विमानतळांना हाय अलर्टचे आदेश देण्यात आलेले आहेत. विनोद यांच्याकडे जातोय. विनोद, जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय, काय सांगाल?
घडामोडी सुरू आहेत. त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर जम्मू आणि काश्मीरमध्ये या दोन्ही ठिकाणी हाय अलर्ट सुरू आहे आणि यामध्ये कलम 100 त्यांनी जमाबंदी कलम लागू केली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना म्हटलं आहे की आपण कुठल्या प्रकारचं बाहेर पडू नये, कारण या पर्वात भारतीय सैनिकांना कारवाई करावी लागेल. तिकडे पंतप्रधान निवासस्थानी बैठक सुरू आहे, तर दुसरीकडे आता 2 वाजता विरोधी पक्षांची बैठक संसद भवनामध्ये सुरू होणार आहे आणि यामध्ये सरकारला कसं पाठिंबा द्यायचं याआधी एक बैठक पार पडली होती काल संध्याकाळी सुषमा स्वराज यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यामध्ये विरोधी पक्षांनी आपण सरकारच्या सोबत आहे अशी भूमिका मांडली होती. परंतु आता महत्वाची बैठक म्हणजे 2 वाजता सुरू होणार आहे. या बैठकीमध्ये खास करून विरोधी पक्षांच्या ज्या सर्व वरिष्ठ नेते आहेत त्यामध्ये सोनिया गांधी असो, शरद पवार असो, राहुल गांधी असो यासारखे वरिष्ठ नेते या बैठकीत उपस्थित असणार आहे आणि जे पाकिस्तानकडून कारवाई होत आहे त्या कारवाईला प्रत्युत्तर देण्यासाठी सर्व विरोधी पक्ष सरकारच्या बाजूने असणार आहे याचंही या ठिकाणाहून एक संदेश देणार आहे.
नक्कीच
तर आज महत्वाचा दिवस आहे आणि पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सज्ज आहे या अनुषंगाने आज बैठकी फार महत्वाची आहे.
नक्कीच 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 आम्ही नक्कीच याचे अपडेट्स आपण घेतच राहू. विनोद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा.